श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर सहा हजार रुपये जमा, आता चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. प्रेक्षकांनो, त्याआधी तुम्हाला मी एक आमच्या परिवारातली एक दुःखद बातमी सांगतोय. माझे जे मामा आहेत लक्ष्मण बाबुराव मोहिते, हे एक्स मिलिटरी मॅन होते. त्यांनी आतापर्यंत देशाची सेवा केलेली आहे. ते रिटायर झाले होते, परंतु काही कारणास्तव अचानक त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यांचं निधन झालेलं आहे. खूपच दुःखद बातमी आहे. आपण देखील त्यांना कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. नक्कीच आम्ही खूप या दुःखात आहोत. तर तुमच्या माध्यमातून तुम्ही कमेंट करून त्यांनी आतापर्यंत देशाची सेवा केलेली आहे. त्यांची आता मुलाखत देखील मी घेणार होतो, विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी, परंतु अचानकच ती बातमी आम्हाला कळली आजच, त्यामुळे आम्ही भरपूर दुःखात आहोत. तुम्ही देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. तर बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. सध्या देशात लोकसभेचे इलेक्शन चालू आहे. त्या दरम्यान वेगवेगळे प्रचारसभा आणि सर्वत्र भाषणं सुरू आहेत. त्यातच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. अमरावतीच्या दर्यापूर येथील प्रचारसभेत बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले, तर मुख्यमंत्री शिंदेच्या नेतृत्वात आमच्या सरकारने देखील सहा हजार रुपये दिले आहेत. आता सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्यासाठी देखील आमच्या सरकारने चार हजार कोटी रुपये राखून ठेवलेले आहेत. निवडणूक संपल्यानंतर ते पैसे आम्ही शेतकऱ्याच्या खात्यात जमा करणार आहोत, असे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेले आहे. स्वामी समर्थ.